झालेल्या पेपर फुटी प्रकरणी आम आदमी पार्टीच्या वतीने देण्यात आले जिल्हाधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्र राज्यात जवळपास सर्व स्पर्धा परीक्षांचे पेपर फुटण्याचे प्रमाण वाढत असून आम आदमी पार्टी आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुठलेही ठोस आश्वासन आंदोलनाच्या शिष्टमंडळाला दिले नाही. यामुळे आम आदमी पार्टीच्या वतीने राज्यभर आक्रोश मोर्चा काढून सरकारचे लक्ष वेधले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज रोजी आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले.
नोकरी भरती जे करण्यात आलेली आहे ती नोकरी भरती एम पी एस सीमार्फत करण्यात यावी, यासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. यामध्ये जे तलाठी भरती झालेली आहे ते रद्द करून ती एम पी एस सीमार्फत घेण्यात यावी आणि जे नोकरी भरतीमध्ये जे पेपर फुटी झालेले आहेत ती माननीय न्यायालयाच्या निर्देशनाखाली आदेशात देऊन एक चौकशी समिती नेमण्यात यावी आणि त्या समितीमार्फत जे बी निकाल येईल ते पंचेचाळीस दिवसाच्या आत निकाल द तयार करून माननीय मुख्यमंत्री यांना पाठवण्यात यावे. आणि त्याचप्रमाणे यानंतर जर कायदा करण्यात यावे, जे पेपर फुटी करतील आणि असे प्रकार गुन्हा दाखल करतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना सजा आणि दहा लाख रुपये अशी दंड लावण्यात असा कायदा करण्यात यावे ही मागणी केलेली आहे. आणि यानंतर
मागणी मान्य नाही झाली तर काय भूमिका आपली पुढची? सदरची मागणी मान्य नाही झाली तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमची सदरची मागणी मागणी पूर्ण नाही केली तर येणाऱ्या दहा दिवसाच्या आत आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे.